नमस्कार, मी प्रिया तुळजापूरकर. आज मी माझीच एक कविता सादर करतीये, कधीतरी. कधीतरी नकोसा होतो हा जीवघेणा दुरावा. अशा वेळी प्रेमाचा एक क्षणही पुरावा, आणि मग दुरावा तेव्हा जराही ना उरावा. कधीतरी तू फक्त माझ्यासोबत असावंस. तुझ्या नजरेचं चांदणं माझ्या चेहऱ्यावर हसावं. माझं दिलखुलास हसणं फक्त तुलाच दिसावं. तुझ्या गालावरच्या खळीमध्ये मग मी अलगद फसावं. कधीतरी मी तुझ्या प्रेमात चिंब भिजावं. उत्कटतेने दोघांनी एकमेकांच्या मनात रुजावं. हळूवार प्रेम करून पाहावं. मात्र अशा वेळी स्थळ काळाचं भानच हरपून जावं. कधीतरी वाटतं जरा अनिर्बंधच वागावं. मनमोकळं अन मनसोक्त जगावं. वारा प्याल्यागत रानोमाळ भटकावं. मनावरच्या दडपणांना कुठेतरी दूर झटकावं. कधीतरी वाटतं हे सगळं हे सगळं अगदी असंच व्हावं. वाटतं की जीवनाला अगदी असंच अनुभवावं.